नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज ड्रायव्हिंग लायसन्स कसं काढायचं हे सांगणार आहे. पण त्याआधी आपल्याला लर्निंग लायसन्स काढून घ्यावं लागतं. तर ड्रायव्हिंग लायसन्स काढण्याआधी आपल्याला लर्निंग लायसन्स जे आहे ते काढावं लागतं. तर लर्निंग लायसन्स आपला कसं काढायचं, म्हणजे वेबसाईट कोणती आहे, अर्ज कसा करायचा, अर्जामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट लागतील, तुम्हाला फी किती लागेल, हे सगळं तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया. सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमचं ब्राउझर जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ब्राउझर ओपन झाल्यानंतर त्यामध्ये सर्च करायचे परिवहन dot G O V dot in आणि सर्च करून घ्यायचे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक असा पॉपअप येईल, याला तुम्ही काय करायचे, क्लोज करून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं खाली असं स्क्रॉल करून घ्यायचे. स्क्रॉल केल्यानंतर तुमच्यासमोर चार ऑप्शन येतील. याच्यापैकी आपलं हे बघा दोन नंबरचं ऑप्शन ड्रायव्हर लर्नर लायसन्स, यावर तुम्हाला काय करायचे, क्लिक करून घ्यायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आणखी एक असा पॉपअप येईल, याला पण तुम्ही काय करायचे, कट करून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं याचं खाली यायचे. इथं बघा प्लीज सिलेक्ट the state, म्हणजे जे आपलं राज्य आहे इथं आपल्याला काय करायचे, सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस जो आहे तो ओपन होईल, याला तुम्ही काय करायचे, कट करून घ्यायचे. इंटरफेसपैकी सगळ्यात जो पहिला ऑप्शन आहे अप्लाय फॉर लर्नर लायसन्स, यावर तुम्हाला काय करायचे, क्लिक करून घ्यायचे. यावर क्लिक केल्यानंतर इथं इथे येईल बघा फॉलोइंग आर the step, म्हणजे आपण या जे जोपर्यंत लर्निंग लायसन्स काढणार आहे तोपर्यंत आपण इतक्या ज्या स्टेप आहे त्या आपण काय करायचे, फॉलो करायचे. त्यानंतर कंटिन्यू या बटनावर आपल्याला काय करायचे, क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर सिलेक्ट कॅटेगरी, म्हणजे आपण काय करतोय, आपल्याकडे पहिल्यापासून लायसन्स नाही, आपलं नवीन लायसन्स जे आपण काय करतो अप्लाय करतोय, त्याचे पहिले टिक मार, याला पहिल्याच याला टिक मार राहू द्या. आणि इथं जनरल आहे, इथं पण काय करा जनरलच राहू द्या. आणि सबमिट या बटनावर तुम्हाला काय करायचे, क्लिक करून घ्यायचे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं बघा डबल दोन ऑप्शन येईल, सबमिट बाय आधार ऑथेंटिकेशन आणि submit without Aadhaar. Submit with Aadhaar म्हणजे यामध्ये काय विषय, जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही काय करायचे, पहिला जो आहे तो ऑप्शन निवडून घ्यायचा आहे. पण जर तुम्ही जर दुसरा ऑप्शन निवडला तर तुम्हाला आर टी ओला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला जावंच लागेल. आपल्याला पूर्ण जी प्रोसेस आहे ती काय करायची, ऑनलाईन करून घ्यायची. त्यासाठी आपण काय करणार आहे, पहिला जो ऑप्शन आहे तो निवडून घेणार आहे. पहिला ऑप्शन निवडल्यानंतर सबमिट या बटनावर तुम्हाला काय करायचं, क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर ओके यावर तुम्हाला क्लिक करायचे. इथं बघा इथं तुमचं राज्य जे आहे ते ऑलरेडी आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथं आधार यावर तुम्हाला क्लिक करायचे आणि जो तुमचा आधार नंबर असेल तो आधार नंबर इथे काय करायचा आहे, एंटर करून घ्यायचा आहे. आणि जनरेट ओ टी पी यावर या बटनावर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं आहे. जनरेट ओ टी पी यावर तुम्ही क्लिक करून घेतल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल.
तो ओ टी पी तुम्ही काय करायचं इथं टाकून घ्यायचा आणि हे तिन्ही जे ऑप्शन आहे यावर टिक मार्क करून ऑथेंटिकेट यावर तुम्हाला काय करायचं, क्लिक करून घ्यायचं. ऑथेंटिकेट केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट ह्या पेजवर असाल. ह्या पेजवर आल्यानंतर इथं बघा तुमचं नाव दिलेलं आहे, इथं जन्मतारीख दिलेली आहे. ह्या पेजवर तुम्हाला काही चेंज करता येणार नाही, फक्त तुम्ही तुमची जी जन्मतारीख आहे ती क्रॉस चेक करून घ्यायची. त्यानंतर इथं ॲड्रेस डिटेल्स हे तर चेक करून घ्यायचे. यामध्ये तुम्हाला काही चेंज करता येणार नाही. तुम्ही डायरेक्ट काय करायचं, प्रोसीड या बटनावर तुम्हाला काय करायचं, क्लिक करून घ्यायचे. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक असा इंटरफेस उभा होईल. यामध्ये तुम्हाला आर टी ओ जो आहे ते काय करायचं, सिलेक्ट करून घ्यायचं. माझा जालना आहे ते मी काय करतो, जालना माझा जो आर टी ओ आहे तो काय करतो मी सिलेक्ट करून घेतो. आर टी ओ सिलेक्ट झाल्यानंतर इथं बघा डायरेक्ट हे तुम्हाला ऑलरेडी भरून आलेलं आहे, इथं काही करायचं नाही. डायरेक्ट खाली यायचं, प्लेस ऑफ बर्थ म्हणजे तुमचा जन्म कुठं झाला ते टाकून घ्यायचे. त्यानंतर क्वालिफिकेशन, तुमचं शिक्षण काय दहावी झालेली, बारावी झालेली का आठवी झालेली, हे तुम्ही काय करायचं टाकून घ्यायचे. त्यानंतर ब्लड ग्रुप जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही तर नका टाकू, काही अडचण नाही. त्यानंतर ईमेल I D जो आहे तो टाकायचा असेल टाका, नाही तर टाकू नका. Mobile number registered with Aadhaar number, जो आधार नंबर तुमच्या मोबाईल नंबरला लिंक आहे तोच मोबाईल नंबर तुम्ही काय करा इथे टाकून द्या. त्यानंतर अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर, दुसरा एक मोबाईल नंबर तुम्हाला काय करायचं टाकून घ्यायचे. हे टाकल्यानंतर इथे बघा आयडेंटिफिकेशन मार्क, म्हणजे तुमच्यावर तुमच्या शरीरावर एक आयडेंटिफिकेशन मार्क कोणताही असेल काय करायचं इथे टाकून द्यायचे. तर त्यानंतर डायरेक्ट खाली यायचे, इथं तुमचा जो जिल्हा आहे तो काय करायचा म्हणजे सॉरी तालुका आहे तो तालुका इथे काय करायचा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं पण तुमचा जो तालुका आहे तो तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर विलेज म्हणजे तुमचं गाव कोणतं आहे ते गाव तुम्हाला काय करायचं आहे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर बाकी इथं काही टाकायचे नाही. जो तुमचा पिनकोड आहे तो पिनकोड तुम्ही काय करायचं फिल करून घ्यायचा आहे. पिनकोड फिल केल्यानंतर थोडंसं खाली स्क्रॉल करून घ्यायचं, इथे यायचं आहे. म्हणजे तुम्हाला लायसन्स कोणतं काढायचं, टू व्हीलर काढायचं, फोर व्हीलरचं, तुम्हाला टू व्हीलरचं काढायचं आहे. तुम्ही काय करणार, motorcycle with gear non transport यावर मी क्लिक करून घेणार. क्लिक केल्यानंतर इकडे बघा, क्लिक केल्यानंतर इकडे क्लिक करायचं आहे याच्यावर, ते इकडे येऊन जाईल. जर एखादा चुकून समजा चुकून जर इकडे आलं इकडे, तर याला काय करायचं, याला जर कट करत असेल तर इथे क्लिक करून खालच्यावर क्लिक करून घ्यायचे. तुम्हाला जर फोर व्हीलर लायसन्स काढायचं असेल तर light motor vehicle L M V इथं तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर मोटरसायकल विथ गिअर, मला काय करायचंय मोटरसायकल विथ गिअर म्हणजे मला मोटरसायकलचे लायसन आहे ते काय करायचं काढून घ्यायचंय. मी इथं क्लिक करून यावर क्लिक करणार. त्यानंतर खाली यायचंय, म्हणजे तुम्ही ड्रायव्हिंग स्कूलला शिकले आहात का? तर मी ड्रायव्हिंग स्कूलला शिकलो नाही, मी काही इथं काही करणार नाही, मी स्वतःहून शिकलेलो आहे. तर जर तुम्ही स्वतःहून गाडी चालवू शिकले शिकले असाल तर तुम्हाला हे काय करायचंय, क्लिक here तर सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे फॉर्म नंबर वन हा तुम्हाला काय करायचं आहे फिल करून घ्यायचा आहे. त्यामध्ये असा फॉर्म ओपन आहे तुमच्यासमोर. त्यावर काय करा, तुम्हाला पहिलं नो करायचंय, दुसरं येस करायचंय आणि बाकीचे सगळे जे आहे ते नो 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 यावर तुम्हाला क्लिक करायचंय. त्यानंतर सबमिट इथं बघा, त्यानंतर इथं टर्म्स अँड कंडिशन ऍक्सेप्ट करायला सांगणार आहे. त्या बॉक्समध्ये काय करा, तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आणि सबमिट या बटनावर तुम्हाला काय करायचं, क्लिक करून घ्यायचंय. वर इथं ओके येईल, फिजिकल फिटनेस यावर तुम्हाला ओके करून घ्यायचंय. ओके करून घेतल्यानंतर तुम्हाला असेल बघा, self declaration as physically fitness has been submitted successful. यावर हे असं आल्यानंतर तुम्हाला यावर काय करायचंय, ओके क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला तुमचे ऑर्गन्स म्हणजे तुम्हाला तुमची जी बॉडीचे पार्ट आहे, ऍक्सिडेंट वगैरे झाल्यानंतर डोनेट करायचे का, तुम्हाला डोनेट नाही करायचे, मी इथं नोवर सिलेक्ट करणार आणि नंतर लगेच इथं जे आहे कॅप्चर कॅप्चर फिल करून घेणार. सबमिट बटनावर क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर यावर तुम्हाला ओके करून घ्यायचे आणि आणखी एकदा तुम्हाला काय करायचे, ओके करून घ्यायचे. त्यानंतर congratulation, your your application has been submitted successfully, त्यावर तुम्हाला ओके करून घ्यायचे. त्यानंतर तुमच्यासमोर कशी प्रिंट येईल, ही प्रिंट तुम्ही कुठेही सेव्ह करून घ्यायची आणि याला प्रिंट प्रिंट मारून ठेवायचे. नेक्स्ट केल्यानंतर इथं तुमचा ॲप्लिकेशन नंबर येईल आणि इथं तुमची जी काही जन्मतारीख आहे ती येऊन जाईल. नंतर तुम्हाला काय करायचं, लगेच तुमचं आपलं आपलं जे कॅप्चर आहे ते फिल करून घ्यायचं आहे. कॅप्चर फिल करून घेतलं, सबमिट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस जो आहे तो ओपन होईल. थोडंसं खाली यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये या पर्यायापैकी म्हणजे या पर्यायापैकी आपल्याला कोणतेही दोन पर्याय काय करायचे, निवडून घ्यायचे. आपल्याला काय करायचं, आपले सिग्नेचर जे आहे, आपले जे म्हणजे आपला जो फोटो आहे तो ऑलरेडी आधार कार्डवरून घेतलेला आहे. तर आपल्याला फक्त काय करायचं, सिग्नेचर जी आहे ती अपलोड करून घ्यायची. तिथं प्रोसीड यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. प्रोसीड यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर त्यानंतर तुम्ही काय करायचं, थोडंसं खाली यायचं आणि ते बघा, if case of E K Y C photo need not, म्हणजे तुमचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असल्यामुळे इथं जे फोटो आहे ते ऑटोमॅटिकली घेतला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, फक्त सिग्नेचर इथं अपलोड करून घ्यायची आहे. तर सिग्नेचर अपलोड करण्यासाठी आपल्याला काय करायला लागणार आहे, इथे बघा सिग्नेचरची विड्थ जी आहे दोनशे छप्पन पाहिजे आणि हाईट जी आहे ती चौसष्ट पिक्सल पाहिजे आणि वीस केबीच्या आतमध्ये ती आपल्याला पाहिजे. तर हे कसं करणार, हे करण्यासाठी मी तुम्हाला एक डिस डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देईल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट इथे यायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला तुमची जी साईन आहे ती काय करायची, तर अपलोड करून घ्यायची. साईन अपलोड केल्यानंतर बघा इथे टाकायची विड्थ, आपल्या विड्थ किती सांगितलेली आहे दोनशे छप्पन आणि हाईट सांगितलेली आहे चौसष्ट आणि आपला केबी मध्ये पाहिजे दहा ते वीस मध्ये. तर आपण काय करायचं, अठरा केबी टाकून घेऊ आणि एक्सपोर्ट त्यावर तुम्हाला काय करायचं, क्लिक करून घ्यायचं.
एक्सपोर्ट केल्यानंतर डाउनलोड करून घ्यायची. नंतर तुम्ही काय करायचं, इथे जी जी आपण डाउनलोड करून घेतली त्यामध्ये यायचं, इथं काय करायचं, क्लिक करून जी साईन आहे ती अपलोड करून घ्यायची. तर अपलोड अँड व्ह्यू फाईल्स यावर तुम्हाला काय करायचं, क्लिक करून घ्यायचे. हे बघा, इथं साईन जी आहे ती काय अपलोड झालेली. त्यानंतर सेव्ह सगळं अपलोड करून घेतलं तर इथं इथं ऑप्शन येईल बघा, save photo signature image files, यावर तुम्हाला क्लिक करायचे आणि ओके यावर तुम्ही क्लिक करून घ्यायचे. आता आपण जे आपली सिग्नेचर जे आहे ते अपलोड केलेली. त्यानंतर नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. नेक्स्ट यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा बघा तुमचा ऍप्लिकेशन नंबर येईल आणि जे तुमचं डेट ऑफ बर्थ आहे ती इथं येऊन जाईल. त्यानंतर इथं बघा जो कॅप्चर आहे तो काय करायचं, फिल करून घ्यायचा आहे आणि सबमिट या बटनावर तुम्हाला काय करायचं, क्लिक करून घ्यायचं. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं बघा आता आपल्याला काय करायचं, फी पेमेंट म्हणजे आपल्याला जे आपलं गाडीचं लर्निंग लायसन आहे ते काढायचं, आपल्याला काय करायचं, पहिलं पेमेंट करून घ्यायचं. आता इथं काय करायचं, प्रोसीड यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. प्रोसीड यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमची जी पूर्ण माहिती आहे, आपल्याला जी पूर्ण किती फी लागणार आहे, आपल्याला दोनशे रुपये आपल्याला जी आहे ती फी लागणार आहे. ते खाली खाली करायचं आहे. इथं आपलं गेटवे म्हणजे आपण पेमेंट कोणत्याही मारणार आहोत त्यावर इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथं तुमचा जो कॅप्चर आहे ते टाकून घ्यायचं आहे. कॅप्चर टाकून घेतल्यानंतर इथं बघा इथं काय करायचं आहे, पे नाव यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. पे नाव क्लिक करून घेतल्यानंतर इथं बघा तुमचं सब सर्व जी सगळी जी इन्फॉर्मेशन आहे ती तुमच्या समोर येईल. इथं पेमेंट किती मारायचं ती पण येईल. त्यानंतर इथं बघा या ॲग्री टर्म्स अँड कंडिशन यावर क्लिक करून घ्यायचे आणि प्रोसीड फॉर पेमेंट यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर इथं पण काय करायचं आहे, टर्म्स अँड कंडिशन काय करायचं ॲक्सेप्ट करून घ्यायचे. इथं पेमेंट गेटवे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून घ्यायचे आणि सबमिट यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. आता तुम्ही तुमच्या म्हणजे पेमेंट कसं मारणार आहे, इथं बघा सगळ्यात सोपा ऑप्शन सांगतो, U P I Q R किंवा इथं काय करायचं, तुमची U P I I D टाकून घ्यायची आणि त्यानंतर पेमेंट हे तुम्हाला मारून घ्यायचे. तर तसं नसं करायचं, इथं बघा इथं U P I Q R यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. यावर तुम्ही क्लिक करून घेतलं तर पे नाव यावर तुम्हाला क्लिक करायचं. तुमच्यासमोर एक क्यू आर ओपन होईल. त्या क्यू आरवर तुम्हाला काय करायचं, पेमेंट जे आहे ते मारून घ्यायचे.
पेमेंट झाल्यानंतर थोडा वेळ वेट करायचं आहे. त्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्ही जे आहे ते दुसरा इंटरफेस आहे, म्हणजे पेमेंट सक्सेसफुल हा इंटरफेस यायला थोडा वेळ लागेल. तुम्ही थोडं काय करायचं, थांबून घ्यायचं. त्यानंतर बघा, Click here to print receipt. आपण जे पेमेंट मारले ही रिसिप्ट तुम्हाला काय करायची गरजेची आहे, ही तुम्हाला प्रिंट करून घ्यायची आहे. प्रिंट रिसिप्ट यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक असा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये काय करा, तुम्हाला किंवा आपलं जे कॅप्चर जे आहे ते कॅप्चर काय करायचं आहे, फिल करून घ्यायचं आहे आणि गेट डिटेल्स यावर क्लिक करायचं. त्यानंतर पुढे डबल एक असा इंटरफेस ओपन होईल, यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर केल्यानंतर आपला तो कॅप्चर आहे ते काय करायचं तर फिल करून घ्यायचं आहे आणि प्रिंट रिसिप्ट यावर काय करायचं, आपल्याला क्लिक करून घ्यायचं. इथं बघा, आपली जी रिसिप्ट आहे ती प्रिंट झालेली आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की लर्निंग लायसन्ससाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आणि फी जी आहे ती कशी भरायची. आता या याच्यापुढे जो व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये आपण बघणार आहोत की ऑनलाईन टेस्टसाठी स्लॉट बुकिंग कसा करायचा आणि ऑनलाईन टेस्ट पण कशी द्यायची. एकदम पूर्ण स्टेप बाय स्टेप आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काय करणार आहोत, बघणार आहोत. तोपर्यंत तुम्ही काय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलो करा.